मजर नगरीतील आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा नवाचा देश पाहिलं मला ना, ना। जर वाटतो या जातीचा की मी मराठा जाती, जाती जर अशी जात पुन्हा होणे नाही एकच हात दिली फक्त समाजावर अन्याय होतोय समाजाच्या जाणून सरकार कडून अन्याय केला जातो एकदा अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचर मध्ये लाखान मराठी एकत्र झाले बाकीच्या बाकीच्या पुंगळ्याला गोळा करावं लागते तरी कणा कुदा बळत हागल्या वेळी शंभर दीडशे येते मला कसलेच ग्राउंड पुरा तरी मग त्यांच्या मागे कोण राहणार आहे तू थांब फक्त आरक्षण देऊ नको मग कोण मला ठेव तुला दिसला आणि आहे ना तुम्ही काळजी करू नका मी दम मनी दम धरून दम धरून तीन कोटी घातले राहिलेल्या आता था था एक दोन दिवस शंभर टक्के मराठी आरक्षणात घालतो अपेक्षा मी आयुष्य या समाजाला मायबाप मांडला वर्ग म्हणून जीव सुद्धा पायर ठेवला तुमच्या उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीस पण एक मातो काही करा व्यवसाय शेती नोकरी राजकारण काय बघू नका एवढ्या वेळेस फक्त मी मराठींची जाक हारून देऊ नका जेव्हा हो, असे <laughs> व्हायचं एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एक एकजुटीने ताकद लावली ना कमी ते कमी पन्नास पिढ्या तरी मराठ्याकड वर नजर करून सुद्धा कोणी बघणार आता आम्ही चाललोय मुंबईला आम्हाला तिकडं धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे राहता या महाराष्ट्रात शांतते ते चाक सुद्धा फेडला नाही पाहिजे चाक सुद्धा फेडला नाही पाहिजे आणि मग त्याची परिस्थिती आली शिवनेरीगड सोडला सोडला जिवनेरला फार मराठी आले त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मिळ नाही आणि मला तर वाटत तुमच्या मनसर साख्य पुढे जमत नाही आणि बाजूला आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही अमुक करू तमुक करू एवढे मराठी बघितल्यावर मला नाही वाटत आता आणि जर घ्यायचंच असलं त्याला त्याला जर घ्यायचंच असलं हु कुतू ते घेणार त्याला काय करा मग तिथं काय आमचं नाही लागले हे रे बेकार जर जर अकरा विक्रा एकदा रूप घेतला रे बाबा हे सगळ्याला खोलीत देत मग शांततेनं उद्या दहा वाजता सकाळी शांततेनं मी अमरण उपोषणाला बसणार आहे तुम्ही सुद्धा सगळ्यानं शांततेतच करायचे जे करायचे आंदोलन ती पण पण हटायचं मात्र नाही आता हरवून द्यायचे नाही जात आम्हाला जर म्हणले आता काही पूर आझाद मैदानाला बसा काही दुसरीकडे बसात आम्ही दुसरीकडे बसू आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरु आहे लय झाल्यामुळे ते जर म्हणले तिकडे लय झाल्याचं <laughs> तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस लय उपकार केलेले एक लेकर तुम्ही उपाशी मारून दिला नाही पुन्हा एकदा <laughs> नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे रेल्वे सकाळी रेटून भाकरी गोळा सकाळी मुंबई संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं की मुंबईला मुंबई झोपले पोर नुसते खून झोपले पाहिजे आता जे व्हायचं ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा आणि कितीदारा आहेत बाकीचे पोर मुख्य आंदोलन आजच मैदान लाव म्हणतात पोर असतील नाही तर हजार असतील बाकी जे आलेले लाखों तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील ते काही अडचण आहे तवर बाकीचं बघूनी देंती पुढे पुढे काय असतं हं अर् त्याला, त्याला तो। तो मी आहे ना मी कसं आहे त्याला मी गुदग करतो त्याचं टेन्शन न घेतो मी आपली भाषा घडी भर बुडीत असते नंतर एकदा सुटली ना आठ दिवस माणूस भाकर खात नाही मग आपला असं तुम्ही टेन्शन नाही घेऊ तुमचे शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला समाजाचे असं एक बे पाऊल उचलणार नाही दोन वर्षात उचललं सुद्धा नाही ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदा ना काय जेवढा काय मला जीव जाळायचा जेवढा जा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे तुम्ही मला जिंकलंय तुम्ही माझ्या पुढे नाहीत मी तुमच्या पुढे नाही म्हणून तर आपला मेळ जुळलाय पडतो हे म्हणजे कुडून येते आणि आम्ही कुडून यावा म्हणलं वडे नाही तू तू कुडून यावा मला काय माहिती आमच्या मुद्या सारखे हुस नाही तर कुंकडे येते तुमचं दममान असतं आमच्या बाया बेटेचा बाया आमच्या बाया नाही शेपिडले की निघाला सांग कम कैसा थ